आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गोकुळधाम आणि प्रभाग क्रमांक बावन्न परिसरात पाण्याची समस्या होती आणि त्या समस्येच्या पोटी पी दक्षिण विभाग येथील महानगरपालिकेच्या कार्यालयात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखाप्रमुख संदीप गाडवे यांनी आंदोलन घेतलं होतं. संदीपजी, कशा प्रकारे आंदोलन झालं आणि काय माहिती?
सर्वप्रथम आपलं धन्यवाद की आपण आमच्या आपल्या चॅनलवरती ही बातमी घेतली. आपल्याला सर्वांना माहीत असेल, गेले एक ते दीड महिन्यापासून पूर्ण पी दक्षिण विभागातील बावन्न वॉर्डमध्ये खूप सारे मोठे मोठे प्रॉब्लेम्स आहेत. लोकांना पाणी मिळत नाही, पाणी असेल तर लोकांचा वेळ कटिंग झाला आहे, म्हणजे रात्री त्यांचे ऑफिसर येऊन चेक करून जात आहेत, त्यांच्यासमोर पण पाणी येत नाही. मग याच्या विरोधात आम्ही दिवाळीचा हा आपल्या सणांमधला सगळ्यात मोठा सण असतो, या दिवाळीच्या पहिल्या आंघोळीच्या दिवशीही लोकांना पाणी नाही. आज लोकांच्या घरी पाहुणे येणार, त्यांना काय उत्तरं देणार लोक, की फोन करून सांगावं लागतं येऊ नका आमच्याकडे पाणी नाही. म्हणजे जर आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ही परिस्थिती जर आपल्याला घ्यायची असेल तर अशा म्हणजे महानगरपालिकेच्या आयुक्तांना पण आज आम्ही येथे सांगितलेलं आहे.
आयुक्त, तुमची बैठक झाल्यानंतर काय नक्की काय ठरलं? काय
आयुक्तांना आम्ही सगळे आमचे जेवढे Kanyapada, Bengali compound, R M S sector, Gokuldham, satellite, त्यानंतर साईबाबा कॉम्प्लेक्स, सगळं म्हणजे पूर्ण आमचा वॉर्ड, त्यामध्ये आर एमध्ये सात नंबर, एकतीस नंबर, बत्तीस नंबर. आणि जसं बत्तीस नंबरमध्ये एक पंप आहे, तो पंप चालू नाही आजपर्यंत. त्या पंपाचं चालू करण्यासाठी एकतीसमध्ये ज्या आर एम सी प्लांटच्या खालून लाईनी गेल्यात, ज्या आर एम सी प्लांटवाल्याने कट केलेल्या आहेत, त्याच्यामुळे बाकीच्यांना पूर्ण माळीनगरला प्रॉब्लेम क्रिएट झाला. त्याचप्रमाणे सात नंबरला तर पाण्याचं प्रेशरच जात नाही. तर ह्या तिन्ही गोष्टी करत असताना बंगाली कंपाऊंडचा तर प्रॉब्लेम एकदम व्हॅलिड होता, तो त्यांनी ॲक्सेप्ट केला आहे की आम्ही तिथे आमची पूर्ण टीम करून लोकांना पूर्ण पाणी मिळेल. कन्यापाडामध्ये पण ते एवढ्या चार पाच दिवसामध्ये सांगितलं की आम्ही तो प्रेशर त्या पद्धतीने वाढवू. राहिली गोष्ट आता जसं साईबाबा कॉम्प्लेक्स, तिथे आता आपण वारंवार दीड महिने प्रयत्न केल्यानंतर आज त्यांच्या बिल्डिंगला गेल्या एक दोन दिवसापासून पाणी चांगल्या प्रकारे चालू झालं. पण आमचं म्हणणं असं आहे की मेहनत करणारे जर आम्ही जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा या तिकडच्या स्थानिक सोसायटीतले लोक आहेत, हे जर एवढी मेहनत करताय, एवढी मेहनत केल्यानंतर कोणतरी आयरा गैरा येतो आणि तिथे उभं राहून बोलणार मी आजच्या आज पाणी चालू केलं. तर जर आजच्या आज तुम्ही पाणी चालू करू शकत होता तर मग एवढे दिवस का गप्प राहिला? याचा अर्थ आम्हाला सगळ्यांना डाऊट आहे की तुम्ही त्या बिल्डिंगचं पाणी बंद करून नागरिकांना त्रास देता सणाच्या दिवशी आणि नंतर येऊन मी केलं मी केलं म्हणून तिथे स्वतःची बॅनरबाजी करता. तर असं याच्या पुढे अजिबात झालं नाही पाहिजे, हे आम्ही सहाय्यक आयुक्तांना पण सांगितलंय. आणि याच्या त्यात त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे काही स्ट्रक्चर आहे, ते स्ट्रक्चर अनधिकृतपणे ते आमच्या माजी नगरसेवक आहेत ते वापरत होते, तेही त्यांना आम्ही आज ते सांगितलेलं आहे की असे महानगरपालिकेचं कुठलंही स्ट्रक्चर कुठल्याही राजकीय पक्षाला जरी आम्हाला जरी घ्यायचं असेल तर आम्ही ते तुमच्याकडनं रितसर परवानगी घेऊन घ्यायला पाहिजे, स्वतःच्या मालकी हक्क नाही.
त्याचप्रमाणे तुम्ही जसं बघितलं, आज दीपक परब साहेब आहेत आपले. दीपक परब साहेबांनी इथे बिना म्हणजे कपडे घालून इथं पहिली आंघोळ केली. ही पहिली आंघोळ किती महत्त्वाची असते, प्रत्येकजण आपल्या घरी करतो, पण आज पाणीच नाही तर करणार कुठे? त्याचप्रमाणे विभागामध्ये जे विकासक आहेत यांच्या इथं तर आम्हाला कुठे टँकर दिसले नाहीत. मग कदाचित आमच्या स्वतःची अशी शंका आहे ते पाणी तिथं तर जात नाही ना. म्हणजे या सगळ्या ज्या गो गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही आज त्यांना निदर्शनात आणून दिल्या आहेत. त्यांनी एक ते दोन तीन दिवसामध्ये आम्हाला ते सॉल्व्ह करणार असं आम्हाला आश्वासन दिलं आहे. आणि मी माझे जेवढेही पदाधिकारी इथे आज ज्यांनी मेहनत घेतली, लोकमत असो, तुमचं आपलं समाज मार्गदर्शन, आपलं सलीमभाईचं मुंबई न्यूज, तुमचं खरोखर सगळ्यांचं मनापासून आभार मानतो.
मुंबई न्यूज.
त्याच्यानंतर लोकमतला दिली, लोकमतनंतर पुढारी न्यूजला दिली. पाण्यावरनं सोसायटीच्या सचिवांना पण मारझोड झालेली आहे, स पोलीस स्टेशनला तक्रार झाली, सर्व झालं.
हो,
त्याच्यानंतर बंगाली कंपाऊंडमध्ये हे पीस आहोत एक म्हणजे त्यांचं लक्षच नाही आहे, कचरासुद्धा उचलला जात नाही, पाणी नाही तर नाही. आज फक्त यांना आम्ही एवढंच सांगितलं, मी जर याच्यानंतर पाणी आलं नाही आणि कचरा उचलला नाही, आज हे आंदोलन केलं, पुढच्या टायमाला इथे आत्मदहन करायला पण सुद्धा मागे पुढे बघणार नाही.
बरोबर.
कारण महाराष्ट्रातला आमचा मराठी माणसाचा सगळ्यात मोठा हा सण दिवाळी आणि पहिली आंघोळ जी असते ते आम्ही शुभमुहूर्तावरती करतो, पण ह्यांच्या दरिद्रीपणामुळे ते आम्हाला इथे बारा वाजता रस्त्यावरती आंघोळ करावी लागली. हे आमचं दुर्भाग्य ह्या महाराष्ट्रात राहून. आणि असे हे दळभद्री जे अधिकारी असतील आणि अशी जरी सरकार काम करत असेल तर ह्या जगून तरी आपल्याला काय उपयोग आहे? पाण्यावर जर तळमळ लागत असेल, प्यायला पाणी नसेल, आंघोळीला पाणी नसेल, वॉशरूमला पाणी नसेल, जगण्यापेक्षा घरी मरण्यापेक्षा इथे येऊन आत्मदहन करू. आज मी आयुक्तांना सांगितलेलं आहे, पुढच्या टायमाला इथे येऊन आत्मदहन करणार नाही, बाकी काही नाही.
धन्यवाद. अजून मला सर काय माहिती झालं आजच्या या आंदोलनावर?
अ, हमारी आंदोलन हुआ करीब दो ढाई महीने से हमारे यहाँ प्रॉब्लम चल रहा था और बी एम सी के अधिकारी भी वहाँ पे बार बार आके जा रहे थे, पर प्रॉब्लम सोल्व नहीं हो पा रहा था। अचानक से हमारा प्रॉब्लम सोल्व हो गया अभी, और बीच में तीन चार दिन के बाद वापस बंद हुआ, फिर वापस शुरू हो गया। तो अभी अगर हमने आके इनसे पूछा कि क्या फॉल्ट था हमें बताइए, तो उन्होंने बोला कि नहीं, ये टेक्निकल विषय है, वो हम आपसे शेयर नहीं कर सकते। अब अगर वो टेक्निकल प्रॉब्लम था और वो सोल्व हो गया तो कोई डर नहीं है, पर अगर ये राजनीतिक विषय था तो ये डरने की बात है कि अगर नागरिक इस वजह से पानी के लिए तरस रहे हैं, एक एक बूंद पानी के लिए, कि आपको अपनी राजनीति चमकानी है, तो ये बहुत गंभीर विषय है, इस पे सोचना ज़रूरी है। और कोई भी पार्टी हो, कोई भी मेंबर हो पार्टी के, उनको ये सोच समझ के करना चाहिए कि अगर नागरिक परेशान होगा तो आप नहीं रहोगे।
धन्यवाद.
धन्यवाद.